हाय, आज आपण पाहूया साडी नेसून इंस्टाग्राम डिलीट कसं करायचं.
साडी नेसून इंस्टाग्राम कसं डिलीट करायचं? आता आम्ही काय साड्या नेसू का? हा हा असला येड जावा चुतिया कंटेंट हिच्या डोक्यात कुणी सारला का, हिला कुठनं सापडला काय माहीत. आता मित्रांनो, ही जी ताई आहे, हिचं सगळं व्हिडिओ आहेत, ही जे जे काय करते ते सगळं साडी नेसूनच करते. म्हणजे कसं हागायला कसं जायचं, हागायला जाताना दार बंद कसं करायचं, हागायला गेल्यानंतर कडी कशी बंद करायची, हागायला गेल्यानंतर पाणी कसं मारायचं, एवढं सगळं मित्रांनो साडी नेसूनच केलं पाहिजे असं म्हणणं या ताईचं आहे. या ताईचा आणि साडीचा जन्मोजन्माचा नाता हे सगळं तुम्हाला इथं व्हिडिओ बघितल्यानंतर कळणारच आहे. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अब्बा डब्बा जब्बा सबस्क्राईब करा.
पहिले मोबाईल ओपन करून घ्या, त्याच्यानंतर इंस्टाग्रामला शोधा, ते पिवळं गुलाबी पर्पलवाला जे आयकॉन आहे ना ते अनइन्स्टॉल करून टाका.
आजकाल डायपर घालणारा पोरगं सुद्धा इंस्टाग्राम इन्स्टॉल करू शकतं, इंस्टाग्राम डिलीट करू शकतं, इंस्टाग्रामवरती पोरी पटवू शकतं. आणि ते आपण एक नाही, 10 10 15 15, इथं 20 25 30 वयाची पोरं सिंगल मरतायत, अशीच बिना लग्नाची रंडकी मरतायत. आणि ही लहान लहान डायपर न घालायला हागणारी चड्डीत पोरं हागणारी ही पोरं इंस्टाग्रामवरती 50-50 पोरींच्या बरोबर hi hello I love you बाबू मुआ. जेवढी जेवढी लोक तुझं व्हिडिओ बघतात त्यांचं आणि माझं तर भाग्यच मी समजतो की बाबा तुझा व्हिडिओ बघितला आणि आम्हाला समजलं की बाबा इंस्टाग्राम कसं डिलीट करायचं, एवढं मोठं भाग्य आहे आमचं.
पैशाचे अडथळे दूर कसे करावे?
अगं ताई, स्वतःचा कंटेंट सुधार, स्वतःचा कंटेंट चांगला बनव, मग लोक चांगलं म्हणतील. आणि ताई, तुझे पैशाचा अडथळा दाखवा लागले तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, ते पैशाचा अडथळे नाही, ती गोम आहे, गोम गोम किडा आहे, तो किडा वळवळ करतोय, तो पुढे चाललाय आणि त्याचा वापर तू तुझ्या व्हिडिओसाठी केलाय. आणि आता खरंच जर पैशाचं तू विचारलंस पर्सनली तर आम्हाला काय नको, पैशाचा आणि आमचा दूर दूरचा संबंध नाही, त्यामुळे माझा आणि पैशाचा असा काहीच संबंध नाही. पैसे एकीकडं आपण एकीकडं, अडथळा दूर करायचा विषयच येत नाही. हे तुझा व्हिडिओ बघून माझ्या डोक्यात एक प्रश्न आला की बाबा हे तुझे व्हिडिओ पर्सनली महिलांसाठी आहेत की बाबा पुरुषांसाठी आहेत? आता पुरुष काय साडी नेसून काय करू शकत नाहीत, महिलाच करू शकतात. ताई, तू जे तुझ्या व्हिडिओमधनं सांगतेस की बाबा साडी नेसून असं केलं पाहिजे, साडी नेसून तसं केलं पाहिजे, ते पुरुष मंडळी बिना साडी नेसता फक्त एका अंडरवेअरवरती करू शकतात.
हाय, आज आपण पाहूया साडी नेसून सांडलेलं तेल कसं भरायचं. किचन ओट्याचा बेस्ट फ्रेंड म्हणजे तेल. तेल सांडल्याशिवाय आपली कामं पूर्णच होत नाही. मग सांडलं तेल की आपल्याला असं एका फिंगरच्या मदतीने भरावं लागतं.
जस्ट नाव हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला समजलं की बाबा आपण सांडलेलं तेल फिंगरनं, एका फिंगरनं, एका बोटानं पण भरू शकतो. आणि एवढंसं ते तेल आहे, तेवढ्या तेलात तू काय करणार होतीस? आमच्या शेजारच्या घरातली कोंबडी पण तेवढा हागत नाही रे. आता ताई, तू बनवलास की साडी नेसून सांडलेलं तेल एका बोटानं कसं भरायचं, आता पुढचा व्हिडिओ बनव की बोटानं भरलेलं तेल परत कसं सांडायचं.
हाय, आज आपण पाहूया साडी नेसून चहापत्ती कशी खावी. काय होतं ना, घरात दूध नसतं, साखर नसतं, तेव्हा चहा प्यायची भरपूर तलफ येते. तेव्हा काय करायचा, चहापत्तीचा डबा घ्यायचा, ओपन करायचा आणि चहापत्ती भरायची. कसं आहे, चहापत्तीच्या नावातच चहा आहे, त्यामुळे चहापत्ती थोडीशी खाल्ली की चहा पिल्यासारखा फील येतो.
आम्हाला माहीत असलेल्या गोष्टी तू वेगळ्या पद्धतीनं साडी नेसून सांगितल्यास याबद्दल तुझं पहिले तर आभार. तुला ऑस्कर विनिंग अवॉर्ड कोणतरी दिला पाहिजे.
कोई तरीका है भीख मांगने का?
तर या व्हिडिओमध्ये या ताईने सांगितले की साडी नेसून चहापत्ती कशी खायची. आता मी घरी जाऊन स्वतः वैयक्तिक पर्सनली साडी तर नेसू शकत नाही, आपण बरमुडा चड्डी घालणार आणि टी शर्ट घालणार आणि घरात जाऊन चहापत्ती खाऊन बघणार आहे काय होतंय.
हाय, आज आपण पाहूया साडी नेसून वाढलेलं वजन कसं चेक करायचं. या साडीत महत्वाचे टिप्स तुम्हाला फॉलो करायचे. टिप नंबर 1, साडी एकदम हलकी फुलकी नेसायची, नाहीतर साडीचंच वजन जायचं. टिप नंबर 2, नवऱ्याचं माझं वजन केलं तर डबल वजन होईल ना, थोडंसं बाजूला ठेवते मी त्यांना. बांगड्या, बापरे, 101 ग्रॅम तर वजन हे बांगड्यांचंच असेल, ते मी बाजूला काढते, कारण ग्रॅम ग्रॅमनी मी कमी करते.
एवढं सगळं हातातली काकणं, गळ्यातलं मंगळसूत्र आणि हलकी फुलकी साडी घालून वजन बघण्यापेक्षा 2 टाइम हागून जर आली असतीस तर 3-4 किलो वजन तुझं कमी झालं असतं.
ये क्या तमाशा लगा रखा है तूने?
ताई एवढं पण येडचाळ करू नकोस, नाही तर तुझा नवरा एक दिवस साडी नेसून तुला म्हणेल,
साड़ी के फॉल सा कभी मैच किया रे.
हाय, आज आपण पाहूया नळाखाली पाय कसे धुवायचे.
नळाखाली पाय कसे धुवायचे? नळ चालू करायचे, पाणी येते, घसा घसा पाय सगळे चोळायचे, असे ब्रशने चोळायचे, हाताने चोळायचे, खार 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 सगळा मळ सगळी माती निघून जाते.
आता पावसाळा चालू आहे, पाय तर चिखलात खराब होतातच.
पावसाळ्यात जिकडे तिकडे सगळीकडे चिखल असतोय ताई. तर मी काय म्हणतो, पाय नंगे पुंगे करून बिना चप्पल घालता हिंडण्यापेक्षा चप्पल जर घातली तर पाय घाण नाही होणार.
किंवा आपण एखाद्याच्या घरी पाहुणे म्हणून गेलं की पहिल्यांदा गावाकडे बाहेर नळ असतो तर त्याला पाय धुवायचे असतात, नंतर एंट्री करायची असते. पहिल्यांदा ड्रेस ओला होऊ नये म्हणून एका हाताने ड्रेस धरायचा, एका हाताने नळ चालू करायचा आणि पहिले डावा पाय नंतर उजवा पाय असे आपल्याला पाय धुवायचा आहे.
आता ताई तुझं जास्तच झालं, उजवा पाय पहिला धुवायचा मग डावा पाय धुवायचा, असलं काही नाही. आमच्या गल्लीतलं बंड्या सकाळी 7ला उठतंय, पहिलं साबण घेतंय आणि डुंगान धुतंय. डावा पाय उजवा पाय असलं काय नाही, डुंगान धुतलं की सगळं आंघोळ झाली असं त्याचं म्हणणं आहे. त्या मायला लोक काय पण कंटेंट बनवतील, येडे चाळ डोक्याचा वडापाव करून ठेवलाय च्या आईला. हब्बा डब्बा जप्पा. ह्याचा पुढचा व्हिडिओ बघूया.
हॅलो, आज आपण पाहूया साडी नेसून काचेच्या ग्लासमध्ये पाणी कसं प्यायचं.
ग्लास कसला पण असू दे, मोठा बारीक, स्टीलचा काचेचा कसला पण असू दे, सगळी लोक तोंड लावूनच पाणी पितात, कोण गांड लावून पाणी पित नाही.
एरवी तर आपल्याला स्टीलच्या ग्लासमध्ये घरात पाणी प्यायची सवय असते, पण 5 स्टार हॉटेलला गेलं किंवा पाहुण्यांच्या घरी कोणी काचेच्या ग्लासमध्ये पाणी दिलं तर तुम्हाला ओव्हर ऍक्टिंग करून वरतून नाही प्यायचा, तोंड लावूनच प्यावं लागणार आहे काचेच्या ग्लासातून पाणी. उगाच ते वरतून प्यायची ऍक्टिंग करताना साडीवर सगळं पाणी सांडून घ्यायचा. शांततेत हळूहळू एक दोन घोट घेत घेत गप्पा मारत रमत गमत आपल्याला पाणी प्यायचं.
अरे ताई तुझ्या डोक्यात थोडासा गु अडकलाय का रे? साडी नेसून पाणी कसं प्यायचं, कसं प्यायचं, तोंड लावून पिलं पाहिजे, वरतून प्यायची ऍक्टिंग करू नका. नेमकं तू काय बोलणार आहेस, काय साध्य करायचं आहे तुला? आता तुला सांगून सांगून एवढं बडबडून बडबडून माझा मेंदूच मला सांगायला लागला की बास कर बाबा, आता बास कर, ही बाई काय ऐकणार नाही.
तुम्ही कोणत्या ग्लासमध्ये पाणी पिता? सोन्याच्या, चांदीच्या, पितळेच्या, काचेच्या का स्टीलच्या?
पण आम्ही हिऱ्याच्या ग्लासमध्ये पाणी पितो, हिऱ्याच्या हंड्यामध्ये पाणी ठेवतो. आमच्या घरात सगळे फरशी वगैरे भिंती सगळ्या हिऱ्याच्या आहेत. आमच्या गावातली सगळी झाडं वगैरे जिमनी सगळी माणसं सगळी हिऱ्याची आहेत, सगळं हिऱ्याचे आहे. आमच्या सगळ्या गावातल्या माणसांची नावं पण हिरा आहेत, माझं नाव पण हिरा आहे, हिरा बेटे. तर मित्रांनो आपलं व्हिडिओ फक्त आणि फक्त कॉमेडी आणि मनोरंजनासाठी असते, ते कुणी याला पर्सनली घेऊ नका. आणि जायच्या अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करून टाका.